नमस्कार मित्रांनो, तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता लीला काही मागे हटणारातली नसते. तिला माहिती असतं की एजेंचं तिच्यावरती खूप प्रेम आहे, पण एजे तिला काही सांगत नसतो, तिला प्रपोजही करत नसतो आणि त्याने तिच्यासमोर कधीही हे कबूलही केलेलं नसतं डायरेक्टली की तो तिच्यावरती प्रेम करतो असं. आणि लीलाला हे सगळं काही एजेंनी बोलून दाखवावं असं वाटत असतं आणि तिचंही यात काही चुकत नसतं, कारण एजे स्वतःचा खूपच वेळ घेत असतात आणि लीला बिचारी वाटच बघत बसलेली असते. त्यामुळे लीला म्हणते, एजे तुम्हाला मला प्रपोज करावंच लागेल, काहीही झालं तरी तुम्ही मला प्रपोज करालच, मी त्याशिवाय शांत बसणार नाहीये आणि तुम्हाला देखील शांत बसू देणार नाहीये. एजे आता ऑफिसला जायला निघतो, पण लीला त्याला अडवते आणि हे सगळं बोलत असते. एजे म्हणतो, हे बघ लीला, मला जायचंय, मुव्हिंग ऑन, मला जाऊ दे. लीला म्हणते, नाही एजे, पण एजे काहीच ऐकत नाही आणि निघून जातात. आता लीला मात्र दुसरीच आयडिया काढते. एजे ऑफिसमध्ये गेलेले असतात आणि त्यांची मीटिंग असते, क्लायंट समोर ते बसलेले असतात आणि त्यांच्या लॅपटॉपवरती लीला सारखे मेल पाठवत असते की एजे मला प्रपोज करा, एजे मला प्रपोज करा. कंटिन्यू तिचे मेल्स चालू असतात. आता ही गोष्ट समोरच्या क्लायंटच्याही लक्षात येते आणि त्यांनी सुद्धा हे मेल्स पाहिलेले असतात आणि ते म्हणतात, एजे सरांना कोण असं म्हणतंय? आणि एजेंना त्यांच्यासमोर खूप ऑकवर्ड वाटत असतं. एजेंच्या मोबाईलवरती देखील आता लीला सारखे मेसेजेस करत असते की एजे मला प्रपोज करा, एजे मला प्रपोज करा. सारखा तो मोबाईल वाजत असतो आणि लॅपटॉपवर सुद्धा सारखे नोटिफिकेशन येत असतात. आता एजेंना फोन कॉल सुद्धा आलेला असतो आणि त्यावरही लीला हेच म्हणत असते की एजे मला प्रपोज करा, एजे मला प्रपोज करा. कंटिन्यू तिचं एकच वाक्य चालू असतं. एजे आता खूप वैतागलेला असतो. ऑफिसमध्ये सगळ्यांसमोर हे असं चालू असताना त्याला खूपच अवघडल्यासारखं वाटत असतं आणि तो म्हणत असतो मनातल्या मनात, लीला प्लीज स्टॉप दिस. आणि आता एजे आता याच-, याच्यावरती काय सोल्युशन काढणार? खरंच लीलाचं ऐकून ते तिला प्रपोज करतील की लीलाची समजूत घालतील, हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.